स्वाभिमान रायगड जिल्ह्याचे हुतात्मा भाई कोतवाल आणि आमचे हिरजजी पाटील यांच्या स्मृतीला अभिवादन. खरं वास्तविक पाहता आपण बराच वेळ झाला या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आम्हाला यायला उशीर झाला, जवळपास नाही म्हटलं तर तीन चार तास लेट झालं. आपली ही सभा दोनची होती आणि आपण चार वाजता या ठिकाणी आलेलो आहे, कारण याच्या अगोदरच्या सभेला उशीर झाला, त्याच्यामुळं पुढच्या सभा उशिरा होत चाललेल्या आहेत. त्याबद्दल सर्व स्थानिक येथील सर्व कार्यकर्ते मग सर्व पक्षाचे पदाधिकारी यांची मी सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. खरं वास्तविक पाहता माझ्या अगोदर शिवसेनेच्या, काँग्रेसचे आणि शेकापाच्या नेते मंडळींनी या ठिकाणी आपल्या भाषणामध्ये या भागाची परिस्थिती आणि हा भाग कशा पद्धतीनं आहे याची माहिती आपल्यासमोर दिली. आणि ह्याच्या अगोदर आपण ज्यांना नेतृत्व करायची संधी दिली त्यांनी कशा पद्धतीनं गद्दारी केली आणि गद्दारी करून ते आपल्या स्वतःची पोळी भाजवण्यासाठी किंवा स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी काही लोकांनी त्या ठिकाणी गेलेले आहेत. तर अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी, अशा लोकांना त्यांची जागा दाखवण्यासाठी, हे थोडक्यात गद्दारांना गाडण्यासाठी आज आपल्याला सर्वांना एकत्र येण्याची गरज आहे. आणि ही एकत्र येण्याची गरज याच्यासाठी आहे की आपल्या देशावरती आर्थिकदृष्ट्या सुद्धा संकट भरपूर आहे. म्हणजे आज इथं बसलेल्या प्रत्येक माणसावरती किमान सहा ते सात लाख रुपये देशाचं आपलं कर्ज आहे आणि हे कर्ज आपल्या डोक्यावर आहे आणि हे कर्ज काढण्यासाठी त्यानंतर आपल्या जी घटना आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशासाठी जी घटना दिली आणि या घटनेमध्ये जो अधिकार आपल्या सर्वसामान्य नागरिकांना दिला आणि सर्वसामान्य नागरिकांनी कुणाही बद्दल किंवा कशाही पद्धतीनं त्या ठिकाणी आपलं वक्तव्य करणं किंवा आपलं मत मांडणं हे घटनेमध्ये दिलेलं आहे. आणि प्रत्येकाला एकच मतदान करायचा अधिकार देखील घटनेमध्ये आपल्याला दिलेला आहे. म्हणजे जो अडाणी असो किंवा अंबानी असो किंवा आपल्या झोपडपट्टीमध्ये राहणारा सर्वसामान्य कामगार असो, या सर्वांना एकच मताचा अधिकार या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला या घटनेचं रक्षण करण्यासाठी, या घटनेला ज्या या लोकांनी भाजपने ज्या पद्धतीनं घटना दुरुस्ती करण्याचं काम आणि घटनेला हात घालण्याचं काम यांनी केलंय आणि भविष्यामध्ये या घटनेच्या आधारावरती किंवा त्यांची जर सत्ता आली तर आपल्याला परत इलेक्शन हा विषय म्हणजे मग तो ग्रामपंचायती असो, जिल्हा परिषद असो किंवा नगरपालिका असो किंवा महानगरपालिका असो, त्या इलेक्शन पुन्हा परत आपल्याला दिसणार नाही. ही अशी परिस्थिती ही मंडळी करतील आणि त्याची भीती आज सर्व जे नेते मंडळी आहेत महाविकास आघाडीचे या सर्वांना आहे. आणि त्यामुळं आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून सगळेजण एकत्र येऊन हे इलेक्शन आपण सामोरे जातोय. आणि ह्या इलेक्शनमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्यावरती ही जबाबदारी दिली आदरणीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांनी ही जबाबदारी माझ्यावर दिली आणि सर्व महाविकास आघाडीचे पक्षातील सर्व पक्षप्रमुख यांनी माझ्यावरती ही जबाबदारी दिलेली आहे. आणि भविष्यामध्ये आपल्याला सर्वांना एकत्र येऊन हे काम करण्याची गरज आहे. आपले मतभेद आपण बाजूला ठेवून आपण आपल्या ज्या काही गाव पातळीवर असतील, तालुका पातळीवर असतील, हे जे मतभेद आहेत आपण हे मतभेद बाजूला ठेवून महाविकास आघाडीला कशा पद्धतीनं या ठिकाणी मदत होईल त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केले पाहिजेत. मी सरपंचांशी बोलत असताना त्यांना विचारलं की बाबा आपल्या भागामध्ये काय समस्या आहे किंवा काय या भागामध्ये डेव्हलपमेंट केलं पाहिजे किंवा काय या भागामध्ये गरज आहे, तर त्यांनी एकच सांगितलं की या भागातील जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना राहण्यासाठी एखादी चांगलं घर, त्या ठिकाणी त्याला असणारा अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या तीन गोष्टींची गरज आहे. आणि ह्या तीन गोष्टी या ठिकाणी मिळाल्या तर त्याला काय घेणं आहे की तिकडं तुम्ही विमानतळ बांधलं का एक्सप्रेस हायवे केला का समृद्धी महामार्ग केला किंवा काही केलं, ठीक आहे, डेव्हलपमेंट व्हावं ह्या बाबतीमध्ये सर्वजण आपण एकत्र आहोत, डेव्हलपमेंट झालंच पाहिजे. परंतु गावखेड्यातील नागरिकांना त्या ठिकाणी आपल्या रोजीरोटीसाठी, आपल्या कुटुंबासाठी त्या ठिकाणी त्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे.
त्याला त्या कामातनं स्वतःचं घर प्रपंच चालवता आलं पाहिजे. अशा पद्धतीचे उद्योग किंवा अशा पद्धतीचे शेतीमध्ये काम करण्यासाठी किंवा इतर कुठल्या प्रकारचे त्यांच्या हाताला काम मिळवण्यासाठी हे कामाची गरज आहे, अशा पद्धतीनं त्यांनी मुद्दा मांडला. आणि तोच मुद्दा घेऊन आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी काम करतोय. आपल्याला आपला शेतकरी बांधव त्याला त्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्याच्या मालाला चांगला हमीभाव मिळाला पाहिजे, त्याला त्याच्या शेती व्यवसायाला चांगल्या पद्धतीचा जोडधंदा मिळाला पाहिजे. हीच भूमिका महाविकास आघाडीची आहे. आणि तशाच पद्धतीनं या भागामध्ये ज्या काही आपल्या इथल्या ज्या समस्या आहेत, या समस्या गेल्या दहा वर्षामध्ये काहींच्यावरती आपण जबाबदारी दिली. माझ्या अगोदर निवेदकांनी देखील सांगितलं की आम्ही त्या व्यक्तीला परत कधी बघितलं नाही आणि अशा व्यक्तीला मत मागण्याचा सुद्धा अधिकार नाही, अशा पद्धतीनं आमच्या काँग्रेसच्या नेत्यांनी देखील सांगितलं. म्हणजे अशा अनेक गोष्टी ज्या आहेत की ज्यांनी आपल्या या भागाचं नेतृत्व कसं असतं, ज्याच्यावरती आपण जबाबदारी देतो किंवा ज्याला आपण आपले काम करण्याची आपण त्यांना संधी देतो, तर त्या माणसाने काम कामाच्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न, नागरिकांच्या सुविधा, नागरिकांना येणाऱ्या अडीअडचणी ह्याच्यामध्ये सहभागी होऊन त्यांना त्या ठिकाणी मदत करण्याचं काम त्या नेतृत्वाचे असते. कारण की तुमच्या मतावरती ते त्या ठिकाणी काम करत असतात आणि आपल्या भागातल्या नागरिकांना कशा नागरिक सुविधा देता येईल, आपल्या भागातील नागरिक कशा पद्धतीनं आर्थिकदृष्ट्या तो सल सुलभ होईल या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. अनेक गोष्टी या ठिकाणी बोलण्यासारख्या आहेत, परंतु वेळ देखील भरपूर झाला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित आमच्या ताईंनी सांगितलं की महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला लोकांपर्यंत मशाल हे चिन्ह पोहोचवलं पाहिजे. कारण मशाल हे सुरुवातीला शिवसेना पक्षाची खूण होती नितीन भाऊ, की शिवसेना ज्यावेळेस स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केली तर पहिली जी निशाणी होती ती मशाल होती आणि तीच मशाल हा आणि यामध्ये या या भागातनं शेलार मामा यांनी नेतृत्व केलं होतं आणि ती मशाल घेऊन आज ते पुढं आले होते आणि तीच मशाल घेऊन आम्ही सर्वजण तुमच्या पुढं आलेलो आहे. जे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे जे स्वप्न आहे, जे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांचं स्वप्न आहे, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीतील सर्व नेते मंडळींचं जे स्वप्न आहे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला ही मशाल दिल्लीमध्ये पोहोचवायची, तर त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी एकत्र यावं. आणि जे काही आज आपण जर बघितलं तर जसं ताईंनी सांगितलं की सर्वसामान्य नागरिकांना त्यांचं जीवन विचित करण्यासाठी लागणारं जे दैनंदिन जीवनामध्ये लागणारे जे उपक्रम आहेत, आपण जर बघितलं तर सिलेंडरचा रेट किती झाला आहे किंवा भाजीपाल्याचा रेट किती झाला आहे किंवा अन्नधान्याचा रेट किती झाला आहे, आमच्या तरुणांना किंवा आमच्या जे बांधव काम करतात, रोजगार उपलब्ध, त्यांना किती रोजगार उपलब्ध आहे, त्याच्याकडे जर आपण बारकाईने लक्ष घेतलं तर अजिबात यामध्ये त्यांनी सुधारणा केलेली नाही. आणि आज जर बघितलं तर या ठिकाणी नागरिक हैराण झालेले आहेत या सगळ्या महागाईच्या मध्ये, बेरोजगारीमध्ये, आणि आमच्या महिलांवरती तर अत्याचार किती मोठ्या प्रमाणात होतोय यामध्ये सुद्धा लक्ष अजिबात घातलं जात नाही. आपल्या राज्याचा जे गृहमंत्री आहेत त्यांचं नाकर्तेपणा आज किती प्रमाणामध्ये वाढलेला आहे. आज दिवसा ढवळ्या म्हणजे पोलीस चौकीमध्ये देखील गोळीबार होतोय आणि समोर समोर अगदी हातारे घेऊन लोक त्या ठिकाणी भांडणं करतात. हे अशा अनेक गोष्टी आपण जर बघितल्या तर ह्याच्याकडे कंट्रोल कुठल्याही पद्धतीनं नसल्यामुळं आज हा प्रकार होतोय. तर गृहमंत्र्यांचा हा नाकर्तेपणा आहे आणि अशा अनेक गोष्टी आहेत की त्याच्यामध्ये आपल्याला लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून निश्चितच आम्ही या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहोत. आणि येत्या काळामध्ये तेरा मेला आपल्याला या लोकसभेचं इलेक्शन आहे, या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपल्याला मशालीच्या समोरील बटन दाबून महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला आपण संसदेमध्ये पाठवण्याची विनंती मी या निमित्तानं आपल्याला करतो. आणि आपला विश्वास आणि आपलं प्रेम निश्चितच मी इथून पुढच्या काळामध्ये ते तुटून देणार नाही याची खबरदारी मी घेईन. आणि मी आम्ही या ठिकाणी आलो तर आमच्या मित्रांनी काही गोष्टी त्यांनी याच्यामध्ये सांगितल्या, तर हा थोडासा प्रकार होत असतो, कारण ज्या नेते मंडळी आपल्या भागामध्ये काम करतात त्या नेते मंडळींना प्राधान्य देणं गरजेचंच आहे, त्यांना तो सन्मान देणं गरजेचंच आहे. ज्या गोष्टी झालेल्या आहेत, मी नितीन भाऊंशी चर्चा केली, ते म्हणले की झालेली गोष्ट आपण सुधारणा करू, झालेली गोष्टीच्या बद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, ती चूक पुन्हा होणार नाही या बाबतीतही आपण खबरदारी या ठिकाणी घेतलेली आहे. नितीन भाऊ म्हटलं की आपण जी काही बनवलेली जी ग्राफिक आहे ती परत चेंज करून त्यामध्ये आपण सुधारणा करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये अशा चुका होणार नाही याची बारकाईनं आपल्याला सगळ्यांना लक्ष देणं गरजेचं आहे. कारण की हा प्रोटोकॉल जो आहे तो प्रत्येकाने आपल्या आपल्या, म्हणजे मी जर म्हटलं तर मी शिवसेनेचा प्रोटोकॉल मी सांगितलं पाहिजे, शेकापचा प्रोटोकॉल यांनी सांगितलं पाहिजे, काँग्रेसचा यांनी सांगितलं पाहिजे, राष्ट्रवादीचा सांगितलं पाहिजे, आपचा सांगितलं पाहिजे. म्हणजे प्रत्येकाने आपला प्रोटोकॉल किंवा आमचा तालुक्याचा किंवा जिल्ह्याचा ह्या हे हे फोटो लागले पाहिजेत. आणि त्या दृष्टिकोनातून इथून पुढच्या काळामध्ये निश्चितच तुमच्या सूचनेचा आदर ठेवू. बघा, आता शेवटी उशीर झाला, नंतर म्हणजे आज एवढं बेचाळीस त्रेचाळीस अंश उन्हा ऊन आहे, तर साहजिकच प्रत्येकाला काम असतं. ज्यावेळेस आपण कार्यक्रम घेतो किंवा काय घेतो तर माणसाचं हे असतं की बाबा आपल्याला दोन प्रत्येकाला वाटतं वाटतं की मला उमेदवारासमोर भाषण करायचं आहे, तर अशा गोष्टी होत असतात. त्याच्यामुळं जे काही या ठिकाणी झालंय त्याच्याबद्दल मी या बाबतीमध्ये दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण जे काही इथून पुढच्या काळामध्ये मला असं वाटतं की प्रत्येकाने आपलं गाव सांभाळावं, आपला एरिया सांभाळावा, आपला भाग सांभाळावा. आपण आपल्या भागामध्ये डोर टू घर जाऊन त्या ठिकाणी आपलं चिन्ह आणि आपल्या उमेदवाराच्या बाबतीत आणि आपल्या महाविकासाच्या बाबतीत हा घेतो आपल्या उमेदवाराच्या बाबतीत, महाविकास आघाडीच्या बाबतीत आणि भविष्याच्या बाबतीमध्ये आपण लोकांना सांगावं. महागाई, बेरोजगारी असे सगळे विषय त्या लोकांना समजून सांगून आपल्याला महाविकास आघाडी का घ्यायची तर त्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी प्रयत्न करावा. प्रत्येकाने तालुक्यामध्ये फिरलं पाहिजे असं काय नाही, जिथं जिथं आपलं गाव आहे, आपली वाड्या वस्त्या या ठिकाणी आपण त्या ठिकाणी काम करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. या ठिकाणी मी माननीय गोविंद ठोंबरे साहेब यांचा मी मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी आदिवासी समाज कर्जत तालुका जिल्हा रायगड यांच्या वतीनं हा पाठिंबा या ठिकाणी महाविकास आघाडीला दिला आहे, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि विशेष म्हणजे त्यांनी कुठल्याही अटी शर्ती न सांगता हा पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळं मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो ठोंबरे साहेब. आणि निश्चितच आदिवासी समाजासाठी जे काही प्रश्न आहेत, आदिवासी समाजाचे ज्या काही प्रश्न, व्यथा, ज्या काही मागण्या आहेत किंवा ज्या पद्धतीनं आपल्याला आदिवासी समाजाला लोकांमध्ये स्थान निर्माण करून द्यायचं आहे, त्या दृष्टिकोनातून महाविकास आघाडीचा एक एक प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण जी जबाबदारी द्याल ती निश्चित पार पाडू असंच मी आपल्याला सांगतो. मी प्रत्येकाला विनंती करतो, मशालीच्या समोरील बटन दाबून आपण महाविकास आघाडीला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, लाल सलाम.
धन्यवाद साहेब.